नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. प्रति हेक्टरी शेतकऱ्यांना वीस हजार रुपये जाहीर. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. आताच पाच मिनिटांपूर्वी शासन निर्णय आला आहे की सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी म्हणजे आज किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये नोंदणीकृत शेतकऱ्यांना नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो, धान उत्पादनाकरता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारणेनुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादित प्रोत्साहन राशी देण्याबाबत आज महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. व्हिडिओ थोडा मोठा आहे पण तुमच्या कामाचा आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. किमान आधारभूत किंमत खरेदी योजना ही शंभर टक्के केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत केंद्र शासनाच्या निरनिराळ्या पिकांच्या किमान आधारभूत किमती जाहीर करते. आधारभूत किमतीचा लाभ शेतकऱ्यांना होण्याच्या दृष्टीने व त्यांना हमी भावापेक्षा कमी किमतीने डिजिटल सेल धान्य विकावे लागू नये म्हणून राज्य शासनातर्फे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाकडून केंद्र शासनाने विहित केलेल्या दर्जाच्या धानाची भरड धान्याची ज्वारी, बाजरी, मका व रागी या ठिकाणी खरेदी करण्यात येते. तर या ठिकाणी शासन निर्णय असा आहे की किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये केंद्र शासनाने मंजूर केलेल्या हमी भावाव्यतिरिक्त योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांना नोंदणीकृत शेतकऱ्यांची धान विक्री केली असो किंवा नसो, धान उत्पादकाकरता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारणेनुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादित प्रोत्साहनपर राशी अदा करण्यास शासनानं मान्यता देण्यात येत आहे. सदर रक्कम धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यात यावा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर वरील अतिरिक्त प्रोत्साहनपर राशी केवळ पणन हंगाम सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये खरीप धान पिकवणाऱ्या शेतकऱ्याकरताच लागू राहील. तर या ठिकाणी आणखीन सांगण्यात आलं आहे की खरीप पणन हंगाम सन दोन हजार तेवीस चोवीसमधील किमान आधारभूत किमतीवर प्रोत्साहनपर राशी द्यावयाची असल्याने पणन हंगाम सन दोन हजार तेवीस चोवीससाठी धान भरडधान्य खरेदीबाबतच्या संदर्भातील शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या सर्व अटी व शर्तीनुसार शेतकरी नोंदणी झाली असल्याची दक्षता घ्यावी. या ठिकाणी किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांपैकी प्रत्यक्ष पेरणी केलेल्या क्षेत्राची ई पीक पाहणीद्वारे खातर जमा करून जमिनीचा सातबारा उतार्यावरील क्षेत्रानुसार त्या प्रमाणात संबंधित शेतकऱ्याला लाभ अनुदेय राहील असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय होता.
अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.